सॅटीस पथदर्शी असा प्रोजेक्ट होता. अख्ख्या भारतामध्ये पहिलं ठाणे शहर आहे की जिथे असा प्रोजेक्ट मिळालेला आहे. पायलट प्रोजेक्ट म्हणून त्याची सुरुवात झाली आणि आज तो मॉडेल झालेला आहे सगळ्या भारतासाठी, सगळ्या शहरांसाठी. सॅटीस जर नव्हता ना, इतकी गर्दी व्हायची गाड्यांची, गाडी फिरायला वगैरे जागा नसायची.
घोडबंदर, मानपाडा ह्या साईडल्या लोकांना जाण्यासाठी टॅक्सी, रिक्षा किंवा बसेस खूप कमी प्रमाणात उपलब्ध असायच्या. जेव्हापासून हा सॅटीस प्रकल्प आला, तळमजल्याला पूर्ण रिक्षाचं पार्किंग आणि टॅक्सीचं पार्किंग. त्यानंतर पहिल्या मजल्यावर आपण गेलो तर आपल्याला तिकडे सर्व ST buses असतात, परिवहनच्या बसेस असतात.
पायी जाणारा किंवा रिक्षाने जाणारा जो प्रवासी आहे तो खालच्या खाली प्रवासाला लागतो.
सरकती जिने आहेत, त्याच्यावरनच सरळ बाहेर पडायचं. सॅटीसवरनं तिथे बसची रांग लागलेली असते, बसच्या रांगेत उभं राहायचं, बस पकडायची आणि निघून जायचं.
सॅटीसमुळे वाहतुकीचं नियोजन सुरळीत झालंच.
परिवहनचा जो इन्कम सोर्स आहे तो सुद्धा वाढला. विचारे साहेब महापौर असताना ठाण्यासाठी हा प्रकल्प आणला.
ते लहान लहान गोष्टीकडे लक्ष देतात. राजकारणात राहून कसं आदर्श राहता येईल यांचा विचार त्यांनी कायम केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो की असे लोकप्रतिनिधी सगळ्या लोकांना मिळावे, ठाणेकरांना जसे मिळाले तसे.
ठाणे विकासाची उत्तुंग भरारी घेणार, krantichi mashaal dhagdhagnar. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी Mashal.